नाही होय.
अजिबात पाणी नाही एवढ्यात.
मग कसं काय केलं जातं?
आता कुठलं तिकडं रामाकडे गेलो होतो तर त्याने बी नळ तोडलं.
कुठं आणतं पाणी? होय.
हा, नळ तोडलं, कुठनं पाणी आणायचं सांगा बरं आता माणसाने.
आता प्रधानमंत्री योजनेतनं हर घर नल म्हणून टीव्ही तुम्ही बघता का?
दोन दोन दिवस. हा हा
जाहिरात लागते रोज की हर घर नल योजना.
आता हा, कुठं आता नळ नाही तर काय नाही,
मग नळ आलाय का तुमच्या घरी? आणि जी थोडंफार नळ आहे तर त्याला पाणी.
पाणी नाही तर काय करायचं
मग या सरकारला काय सांगाल तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून?
आता? सरकार पाणी नाही आम्हाला, ते तुम्ही पाणी द्या की. न्याय करा, अन्याय ही चालली इथं, न्याय करा.
ओके, या तुमच्या वस्तीचं काय नाव आहे?
आमच्या वस्तीचं खवळे.
खवळे वस्ती असून एवढं सुद्धा होऊन इथली माणसं खवळून उठत नाही ते का?
खवळत कशाची खवळते ती?
नाही ते खवळत.
नाही ती.
खवळायला मित्रांनो म्हणलं जातं, शिक बाबा शिक, लढायला शिक.
अहो खवळी नाही.
लढायला शिकल्याशिवाय किंवा बारकं ताना बाळ रडल्याशिवाय त्याला आपण दूध पाजतोय का? बरं, तुम्हाला इथं सरकारचा टँकर वगैरे काय येत नाही होय?
काय नाही, विकत घेतोय आम्ही 1,500ला 2,000ला एक टँकर.
म्हणजे सरकार पंचायत समितीतनं जो टँकर येतो तो अजिबातच येत नाही.
नाही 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 नाही, आम्ही विकत घेतलंय पाणी. आणि ते तुम्हाला तर सांगतो आणि तुम्हाला.
आता हे तुमच्या ग्रामपंचायतचे सरपंच असतील, मेंबर असतील, त्यांनी मागणी बिगणी काय केली नाही होय?
नाही नाही नाही, आम्ही नाही, आम्ही विकत पाणी घेतोय 2,000ला टँकर एक.
2000ला टँकर म्हणजे सरासरी 50-60 रुपयाला एक बॅलर पडतोय.
हो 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 हो.
ओके, यानंतर काय बांधव आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया.
हा,
दादा, काय तुमच्या या वस्तीची अवस्था आहे?
बघा की आता.
वस्तीमध्ये काय पाण्याची अवस्था मोठी आहे.
हा हा
समाजातील लोकांना पाण्यासाठी खूप लांब लांब जावं लागते. 1-2 किलोमीटर पासून पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे.
ओके.
गावामध्ये पाण्यासाठी सुविधा आहे पण काम काय होत नाहीत.
हम्म.
पाईपलाईनचे काय समाजातून प्रतिसाद दिला आम्ही जोडा वगैरे, तर सांगतात अजून कामे पेंडिंग आहेत, त्यामुळे काय होत नाहीत.
हम्म. आता साहेब, तुमच्या समाजासाठी समाज कल्याण योजनेतून हजारो स्कीम येतात, सरकार वरडून जाहिरात करतंय की हे दिलं समाजाला, ते दिलं, तर ते काय तुम्हाला मिळत नाही का त्या गोष्टी?
आज 50 वर्षात आमची तिसरी पिढी आहे साहेब.
हा.
आजपर्यंत आम्हाला इथं समाज कल्याणकडून कुठलीच सुविधाचा आम्हाला अजूनपर्यंत लाभ दिला नाही.
कशाचीच सुविधा नाही इथं.
हम्म.
का तर सांगतात तुमची वस्ती फॉरेस्टमध्ये.
हम्म.
आज एक सरपंच म्हणून गावातला एक पंतप्रधान म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं.
हा हा.
तर त्यांचं काम आहे ना की बा आज 100 वर्षापासून इथं लोक वसाहत करतात.
हम्म.
त्यांचं काम आहे बाबा की वस्ती फॉरेस्टमध्ये काय नियोजन करून त्यांना लोकवस्तीतून त्यांना काहीतरी सुविधा करून देणं.
मित्रांनो, पिचलेला किंवा मागासवर्गीय समाजातील लोक त्यांना जमीन नसल्यामुळे या ठिकाणी फॉरेस्टच्या अखत्यारीत जी जमीन आहे तिथं वस्ती करून राहतात, परंतु त्यांना पर्यायी व्यवस्था करून देणं शासनाचं काम आहे, ते शासन देत नाही.
बरोबर आहे.
दादा, तुम्हाला एक गाणं माहित आहे का की तुझ्या हाती तूप आलं तुझ्या हाती साय, समाजाचं काय रे गड्या समाजाचं काय. तुमच्या समाजातून सुद्धा बरेचसे नेते बनलेले आहेत, आमदार बनले, खासदार बनले, काय लोक मंत्री बनले, मग ते तुमच्या समाजाकडे लक्ष देत नाहीत का? किंवा अशा मंत्र्यांना तुम्हाला काय सांगायचंय?
आम्हाला फक्त जनतेतून किंवा एक समाजसेवक म्हणून किंवा जे पुढे पुढारी आहेत त्यांना आमच्याकडून एक सांगणं आहे, एक नागरिक म्हणून, की आम्हाला ज्या शासनाकडून सुविधा येतात त्याचा अजूनपर्यंत आम्हाला कोणताच लाभ दिला नाही. तर त्या लाभ म्हणजे योजनेचा पाठपुरावा करणं एक गावातील ज्येष्ठ कार्यकर्त्यांचं काम आहे. त्याच्या पाठीमागे कोण आम्हाला सहकार्य करत नाहीत. आतापर्यंत आम्ही ज्यांना ज्यांना त्या बाबतीत विचारपूस करण्यासाठी दिली तर ते बोलतात तुमची वस्ती लोकवस्ती ही फॉरेस्टच्या ह्याच्यामध्ये आहे, तर त्याच्यासाठी कोणच पाठलाग पुरावा घेत नाही.
इथं या ठिकाणी घरकुलं झाल्यात, स्मशानभूमीची कामं झाल्यात आणि शासनाच्या टाक्या वगैरे झाल्यात. 1995 सालची टाकी आहे ही.
तुमच्याकडून घरपट्टी घेतली जाते का?
घरपट्टी घेतात सर्व.
घरपट्टी घेतात, पाणीपट्टी घेतात.
सगळा ग्रामपंचायतीचा कर वसूल होतो इथं.
म्हणजे कर देताना तुमची आठवण होती, परंतु कराच्या बदल्यात जर काय सेवा द्यायची झाली तर तिथं पुढं फॉरेस्टची ढाल आडवी केली जाते.
तिथे एक फक्त त्यांना सांगते फॉरेस्ट मध्ये तुमचं काम कुठलं होत नाहीये.
हा हा.
ओसावर राहिल्यावानी इथं काम आहे आमचं, म्हणजे कुठले हे नाही पावसाळ्यात नाही, गावठाण तर बऱ्याच वेळा आम्ही प्रयत्न केलेला आहे गावठाण करून घेण्याचा, असं संदर्भात सरपंचांना वगैरे बोलणं झालेलं आहे.
घ्या की म्हणावं गावाला.
ते इलेक्शन आलं का तेवढ्या पुरतं होतील,
गप्पा मारल्या जातात आणि
नुसते आश्वासने दिले जातात की तुमचं काम केलं जाईल पुढच्यापर्यंत, तोपर्यंत काय करत नाहीत.
5 वर्ष
एक माझा फक्त एक म्हणणं आहे की तुमचं एक गावानं एखाद्या गावासाठी काम करायचं झालं तर त्यांना फॉरेस्ट हा मुद्दा साईडला राहतो, पण वस्तीचं काम करायचं म्हटलं तर फॉरेस्टचा मुद्दा समोर येतो. फॉर एक्झाम्पल झालं, एक स्मशानभूमी आहे जवळ इथं, स्मशानभूमीमध्ये काम करायचं झालं तर त्याचं सगळं गाव करायचं म्हणून ते फॉरेस्ट मध्ये मध्ये असून सुद्धा ते होतंय.
होते हा.
पण गावासाठी आता सध्या पाण्याची अडचण आहे, टँकर सुद्धा पोहोचू शकत नाही अशा ठिकाणी का, तर तिथपर्यंत गाव पातळीवर त्यांचं काम होऊ शकत नाही का, असा एक सर्वसामान्य नागरिकांचा एक सवाल आहे त्यांच्यासाठी.
आता साहेब, ही पाईपलाईन सुद्धा पूर्वी टाकलेली आहे त्या विहिरीपासून,
जवळजवळ 90-95% ती पाईपलाईन आहे, त्याच्याकडे अजूनपर्यंत दुरुस्त केली जात नाही.
दुरुस्ती विना ह्याच्यातून पाणी येत नाही. त्या विहिरीत पण पाणी आता आपण
विहिरीत पाणी आहे,
पण इकडे पाणी येत नाही.
आतापर्यंत इथपर्यंत पाणी पोहोचू शकत नाही.
नक्कीच तुमचा आवाज आम्ही पोहोचवण्याचं काम करू. दादा, तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. इथं या वस्तीसाठी म्हणजे ज्या प्राथमिक सुविधा असतात, अन्न, वस्त्र, निवारा, हे तर आपण स्वतःच स्वतः करतो, परंतु सार्वजनिक शौचालय असेल, अंगणवाडी असेल किंवा शाळा असेल, अशा काही सुविधा शासनाकडून दिल्या जात आहेत काय वस्तीला?
ह्या वस्तीसाठी म्हणजे मागासवर्गीय वस्ती आहे खवळी वस्ती, तर इथं प्रत्येक गोष्ट शासकीनाच्या येते त्या, पण इथं गावात कसं आल्यानंतर फॉरेस्ट आहे, फॉरेस्ट असल्यामुळे कोणतीच गोष्ट इथं व्यवस्थित मिळाली नाही. गटर नाही, संडास बाथरूम नाही, कुठलीच. आजपर्यंत इथं एक 100 ते 150 लोक राहतात, 40 घर आहेत, इथं महिला आहेत, पुरुष आहेत, म्हणजे सगळे आहेत. पण यांना एकही एक कुठे जरी गेला ना तर बाथरूमची सुविधा नाही, इथं कुठलं घरकुलाची सुविधा होत नाही, कुठलीही गोष्ट होत नाही. आणि जे होत असले तर गावातील काय सांगतात, फॉरेस्ट आहे. बरं, हा, पूर्वी झाले, आता झाले.
पूर्वी झालेले आहेत ते.
म्हणजे ही तुमची चूक नाही, तुमच्या आजोबा इथं राहत होते, वडिलांनी तुम्हाला इथं जन्म दिला, आई वडिलांना, म्हणून तुम्ही इथं राहताय. ह्याच्यात <coughs> 2-3 डोळ्यापासून इथं तुम्ही वस्ती करताय.
125 वर्षापूर्वी म्हणजे जास्त वर्ष झाले, 125 वर्षापूर्वीपासून राहते तिथे लोक, तरी पण ही अशी सुविधा होती. आणि जे काम इथं होतं ना तर ते गाव काय करतं, जे दुसऱ्या ठिकाणी घेऊन जातं, का तर फॉरेस्ट आहे. मग त्या गावानं जे आम्ही निवडून दिलेले ग्रामपंचायतला सदस्य आहेत, सरपंच आहेत, त्यांनी पाठपुरावा केला पाहिजे की नाही? हा फॉरेस्ट मध्ये राहतो, यांना कुठली गोष्ट वंचित आहे म्हणून. आज इथं 100-150 लोक राहतात, पण इथं एकही महिलांना संडास बाथरूमसाठी सोय नाही. पाहुणा रावळा ह्या भ्याना आमच्याकडे येत नाही की संडास बाथरूमची सोयच नाही. बरं, संडास बाथरूमची सोय नसून ती नसून बरं इथं पाण्याची अवस्था अशी दुरावस्था आहे की एक महिना 2 महिने झाले विहिरीचं काम चाललं, तर काम झाल्यानंतर एक 8-10 दिवसांनी पाणी सुटलं पाहिजे की नाही मला सांगा. प्रत्येक वेळेस टँकर विकत घेणार, आता कुठपर्यंत टँकर विकत घेणार? बरं इथं पाणी जे होतं, पाणी तर 1 किलोमीटर वर होतं, ते पण नळ कोणी तोडून टाकलं, तिथलं पाणी बंद केलं. आता इथून एक गुरव वस्ती आहे पिरडे शिववरती, तिथं इथून हा 2 किलोमीटर इथनं पाणी आणायला रोज जावं लागतं.
2 किलोमीटर.
नक्कीच तुमच्या भावना आम्ही पोचवू साहेब. आम्ही काल परवा परवा प्रांत ऑफिस असेल, त्याच्यानंतर मंडल अधिकारी असतील, तलाठी असतील, त्यांच्या तिथं पाण्यासाठी पाठपुरावा केला तर ते म्हणतात नुसतं तुमच्या ग्रामसेवकला सांगा, बीडीओ कडे मागणी पाठवा, मागणी पाठवली की 24 तासात टँकर दिला जातोय. तर या शिंदेगावच्या सरपंचांना सुद्धा आणि या ठिकाणचे यांचे जे लोकप्रतिनिधी आहेत, ग्रामपंचायतचे मेंबर, यांना सुद्धा विनंती आहे की उघडा डोळे बघा नीट, यांच्या प्राथमिक सुविधापासून या लोकांना वंचित ठेवलंच ठेवलंय, परंतु पाणी म्हणजे जीवन आणि उन्हाळ्यामध्ये माणसाला लागणारं पाणी सुद्धा जर या अशा माता भगिनींना विकत घ्यावं लागत असेल तर ही गोष्ट खरंच निंदनीय आहे. या ठिकाणी अजून कोण माता भगिनी आहेत का बोलणाऱ्या, भावना व्यक्त करणाऱ्या? ताई साहेब, काय सांगाल, पाण्याची कशी काय अवस्था आहे? बोलायलाच येत नाही भाई, बोला की पाण्याचं कसं काय करता तुम्ही?
अहो, पाण्याचं कंडिशन लय बॅड आहे.
हा हा हा
इथं पाणी 2-2 3-3 किलोमीटर पाण्याला जावं लागतं या.
हा हा
पाणी गावात असून पाणी सोडलं जात नाही.
कोण लक्ष देत नाही.
आता या व्हिडिओच्या माध्यमातून ही जी नळ योजना आलेली आहे ही चालू होण्यासाठी काय सांगाल तुम्ही, काय मागणी कराल सरकारकडे?
चालू करा म्हणून.
हे पाणी योजना तुमची चालू करून लवकरात लवकर पाणी भेटलं पाहिजे.
हो, हो.
नक्कीच ताई साहेब, तुमचा आवाज आम्ही प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचं काम करू.
एक टाकी आम्हाला इथं दिलीच पाहिजे.
मोठी टाकी चांगली म्हणजे पूर्ण.
हो, आम्हाला टाकी पाहिजे तिथं ह्या वस्तीला.
हो, इथं टाकी पाहिजे आमच्या आम्हाला ह्या वस्तीला. आणि तुम्ही येऊन बघा किती घर आहे तिथे. तुम्ही सगळी घरं बघा, माणसं बघा किती आहे तिथे.
म्हणजे एवढी लोकसंख्येची वस्ती असून सुद्धा या वस्तीच्या नावावरती आलेली कामं दुसरीकडेच दिली जाते या.
आमची टाकी दिली. सगळं दिले. हा.
म्हणजे तुमच्या हक्काचं जे आहे ते तुम्हाला दिलं जात नाही.
हा.
तुम्ही आता जरी गेला ना, इथं एक कुठं कुठं असं कामं झाले ती आमच्या मागासवर्गीयासाठी असं लिहिलं त्याच्या बोर्ड असतील, ती सगळे आपलीच काम आहे ती मागासवर्गीयासाठी आलेली.
आणि रस्ता करावा आम्हाला इथनंच आता रस्ता दिला पाहिजे.
आता ही टाकी आहे, ही टाकी पूर्णपणे दुरावस्था आहे.
बरोबर.
त्यात हा चिरलेली आणि त्यात चार बोट पाणी राहत होतं, त्यात आळ्या पडल्या होत्या. ते आम्ही मागच्या एक 4 दिवसात आम्ही सर्वजण एकत्र येऊन ती श्रमदानातून स्वच्छ केली.
श्रमदानातून तुम्ही
आता आम्ही श्रमदानातून आणखीन त्याला प्लॅस्टर वगैरे आतनं करलोय. आता श्रमदानच चालू आहे की आपल्या स्वतःसाठी ही प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावं ही माझी नम्र विनंती आहे.
दादा, जर तुमच्या मागण्याला येणाऱ्या येत्या 1-2 दिवसामध्ये जर या पाणी या विषयावरती विचार केला नाही तर तुम्ही एखादं उग्र असं जन आंदोलन छेडणार आहे का? काय सांगाल या व्हिडिओच्या माध्यमातून?
आम्ही आंदोलन तर करणारच, आंदोलन ग्रामपंचायत पाशी करणार, दहिवडीला करणार. तिथून आम्हाला पाण्याची सुविधा ती एक, आणि दुसरी म्हणजे फॉरेस्ट. इथं शासकीय कुठली स्कीम नाही, ह्याच्या स्कीमा आम्हाला राबल्या पाहिजे नसेल तर आम्ही आंदोलन दहिवडी येथे करणार.
म्हणजे तुम्ही भारतात राहत असून सुद्धा तुम्हाला एखाद्या पाकिस्तानच्या नागरिकासारखी वागणूक दिली जाते की एवढं तुमच्याकडून कर घेतला जातोय, मोबाईलचं बिल घेतलं जातंय, तुम्ही गॅस विकत घेताय, पण ज्या वेळेस सरकारी योजना द्यायची असेल त्यावेळेस काय सांगितलं जातंय की फॉरेस्ट खात्याचं, म्हणजे असं फक्त हे वेळ मारून नेले जाते.
पूर्णपणे. वेळ मारून पुढे काम साधलं जातं.
ओके, नक्कीच दादा, तुमचा आवाज आम्ही प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, माण तालुक्याचे तहसीलदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, जिल्हाधिकारी असतील, यांना सुद्धा विनंती आहे. शिंदे खुर्द ना, शिंदे खुर्द या ठिकाणची ही जी खवळी वस्ती आहे, या खवळे वस्तीवरील लोक आता खवळलेले आहेत.
हा, शिंदे
हे आता अन्याय सहन करणार नाहीत. तर यांचा पाण्यासारखा प्रश्न असेल, पायाभूत सुविधा असतील, या लवकरात लवकर यांना देण्याचा प्रयत्न करावा, अन्यथा शासकीय किमा सुद्धा यांना व्यवस्थित देण्यात याव्यात. अन्यथा या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणावरती जन आंदोलन छेडलं जाईल आणि त्या जन आंदोलनामध्ये कायदा सुव्यवस्थेचा जर काय प्रश्न निर्माण झाला तर त्याला सरकार जबाबदार राहील. आजी सांगतात त्याप्रमाणे अंगणवाडी सुद्धा झाली पाहिजे.
झालीच पाहिजे.
कॅमेरामॅन सहित आहे जाधव सह मी केशव जाधव, शिंदे खुर्द.